नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Kalyan मधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि निर्घृण हत्येप्रकरणाचा मुख्य आरोपी विशाल गवळी याने तळोजा कारागृहात आत्महत्या केल्याची माहिती समोर येत आहे. ही घटना आज पहाटे 3:30च्या सुमारास घडली आहे. आज पहाटे 3:30 वाजता विशाल गवळी शौचालयात गेला आणि तिथेच टॉवेलच्या साहाय्याने त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही माहिती सूत्रांकडून मिळत आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून विशाल गवळीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. या हत्येमागे नेमकं काय कारण होतं याची चौकशी सुरू आहे. डिसेंबर 2024मध्ये Kalyan च्या चक्की नाका भागात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला होता. या अत्याचारानंतर त्या चिमुरडीची निगरून हत्या करण्यात आली होती. या घटनेमुळे संपूर्ण राज्य हादरले होते. या गुन्ह्याचा मुख्य आरोपी विशाल गवळी याला पोलिसांनी अटक करून तळोजा कारागृहात ठेवले होते.
बहिणीने मला कॉल केला होता, कारण 7:30 7च्या आसपास कॉल केला. त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी, तर मला कळालं की सकाळी बाथरूमला काढतात सगळ्या कैद्यांना बाहेर, त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे म्हणून.
हं.
टॉवेलने आत्महत्या, टॉवेल गळ्याला बांधून आत्महत्या केली असं सांगितलं जातं आहे. खरं खरं काय अजून कळणार नाही जोपर्यंत मी तिथे जात नाही.
हं.
आता मी निघतोय, तळोजा जेललाच चाललो आहे.
तुम्हाला काही संशय आहे?
संशय आहे ना मला 100% संशय पोलीस यंत्रणेने मारले त्याला जेल अथॉरिटी.
मारला तर.
कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची PC चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काही एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून.
हं.
पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि आता जी भीती होती तीच झाली.
काय मागणी? या दरम्यान तुम्हाला तुम्ही अक्षयशी याचा विशाल गवळीशी भेटला, काय सांगितलं त्याने?
विशाल गवळीशी मी भेटलो होतो मागच्या 20-25 दिवसाआधी भेटलो होतो, जेलला व्हिजिट घेतली त्याची. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे आणि खूप काही अशी माहिती दिली होती त्यांनी मला. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे. पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू, तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये.
काय मागणी आहे तुमची आता?
मागणी आहे सर माझ्या, आता मी तिथे गेल्यानंतर मी बघेन काय झालं काय नाही एक्झॅक्ट. आणि त्याच्यानंतर मग जे ह्याला सर्वस्वी जबाबदार जेल अथॉरिटीच आहे.
Sir, bite madam, bite bite bite. ठीक.